नमस्कार नमस्कार बहिणीनो भावानो, बघा ह्या ताई मला आज भेटायला आले, त्या भाऊ पण आले ते त्यांच्यासोबत.
मोठ्यानं बोल की एवढं
आज मला एवढं भारी वाटलं बरं का, म्हणजे आले ते बरं का घरी खास भेटण्यासाठी आले ते, त्यामुळं खरंच भारी वाटलं बरं का ताई.
भारी वाटलं.
आम्हाला भारी वाटलं तुम्हाला भेटून.
आता गळा पडते का त्यांच्या?
ताई ते त्याला काय असते, मोठ्या ताई आहे ते म्हणायचं.
हा, मग आम्हाला भारी वाटलं जरा.
हा मोठ्यात आहे.
असंच प्रेम देत जावा बरं का आम्हाला पण.
तुझा व्हिडिओ रोज बघते त्या,
भरपूर आम्हाला काही हा, रोज बघते, फक्त की करता येईना मला.
हा व्हिडिओ बघते त्या. होय
म्हणजे ऑप्शन नाही त्यांच्या मोबाईल मध्ये माझ्या.
कमेंट करता येत नाही.
होय, हा त्यामुळे
हा.
ही आहे म्हणजे आलते दादा तवा दादा ताई त्यावेळेस ज्योती जरा बाहेर गेलती शेरडा शिनला आणायला. तिची शेरडा आहे ती तुम्हाला सगळ्या शिनला तर माहीतच आहे, गवत काडी आणावं जावं लागतं रानाने, आपली राणा आहे ती म्हणल्यावर.
माहित आहे.
मग ज्योती येस तर मी आपलं चहा पाणी केलं, ज्योतीला आल्यावर अगं हाक मारली, ज्योती आहे इकडे म्हणलं, कोण आलंय कोण नाही बघ तर म्हणलं. बघितलं मग तिनं आनंदित झाली, खुश झाली.
मग काय तर भारीच वाटलं.
ती म्हणली आपल्याला भेटायला ती. माणसाला जरा भारी वाटतं बरं का बहिणीनो, असं प्रेम दिल्यानंतर ना खरंच भारी वाटतं या. तू काय मुखी झाली काय आज?
मग किती झालं तुमचं
आव ती आज ही झाली काय म्हणते ती त्याला, एकदम द खुश हो झाली त्यात, तिला बोलायचंच काय सुचना, एवढी आज खुश झाली मित्रांनो.
दंग झाली म्हणा
तर जाऊ द्या ताई, असंच प्रेम द्या आम्हाला सगळ्यांना, असंच जरा येत जावा अधून मधून ज्यावेळेस हा इकडं जाताना येताना एका दिवशी या, बेत पाणी करू चांगलं आपलं.
येत जावं अजून.
होय त्या हा.
होय करू की या. घरी आलेले ताई बघा, घरी आल्या पण मी जागेवर नव्हती, मी गेलती गवताला. ह्यांनी होतं घरी, ह्यांच्याकडे आल्या ताई म्हणजे मला विचारलं तुमची ताई छोटी कुठं आहे विचारलं. ताईचं तर व्हिडिओ त्यांना लय आवडते, तर लहान आहे पण कसली भारी म्हणते, तर कसली भारी बोलती. तिच्यासाठी त्यांनी खाऊ पण आणला होता बघा, केळं ती आणली होती, फळं आणली होती, तेलकट काय आणलं नव्हतं. पण त्यांचं पण हॉटेल आहे बघा पंढरपूरमध्ये. मग मी आमची मोठी जाव परत कविता ताई आम्ही एकदा गेलतो पंढरपूरला. मग आमच्या पुतणीची पुतणीला साड्या घ्यायच्या होत्या म्हणून गेलतो पंढरपूरला. मग त्यां त्यांनी आम्हाला कसं बघितलं काय माहीत, व तिथनं हाका मारत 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 आमच्यापर्यंत आले. आम्ही म्हणायचो कुणाला हाक मारते त्या, पण आम्हाला कळलं नव्हतं. ताई ताई करूनच त्या हाक मारल्या. आता साईडला सगळी माणसं असते की हो, पण आम्हाला त्या हुडकत आलत्या आणि त्यांनी परत म्हणलं तुमचा व्हिडिओ आम्ही बघतो, मग आम्हाला लय भारी वाटतं. गेलो बघा, त्यांनी त्यांच्या हॉटेलवर नेलं, चहा ती पाजला, आमच्या पाहुणचार केला. म्हणजे बघा असे पण काय काय व्यक्ती आहे त्या माणसं आहे ती एवढी चांगली प्रेमळ, असं त्यांचं पण प्रेम आम्हाला मिळू द्या बरं का. भारी वाटलं बरं का, आपल्यासाठी कोणतं भेटायला आलतं, मला पण भारी वाटलं. ह्यांनी पण म्हणलं अगं ती नव्हती घरी आणि त्या ताई आलत्या. मग कविता ताईनं त्यां त्यांना चहा ती केला. परत मला ओंकार बोलवायला आला, मग मी पण आली. चला म्हणलं चहा प्यायला. मग ताईनं केल्यामुळे नको म्हणलं आणि त्याला उशीर झालता. ती गेलती दुसऱ्या कामानिमित्त बाहेर. मग येता येता इथनं इकडून जाऊ म्हणून आलती आणि उशीर झालता, त्यात चांगले पाच सहा वाजले होत्या आणि त्यांना जायची गडबड आणि त्यात ते आबाळ आलेलं ती त्यांना म्हणजे आहेच की हो, तिथं सगळं जागेवर असल्यामुळं ती मग गडबडीत गेली आपली. भारी बरं का माणसं.